हां ताई, क- कुठून आलेले आहेत तुम्ही?
आम्ही संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. का तुम्हाला सायटिकेचा त्रास आहे ना?
छत्रपती हो.
उजवा पाय, उजवा पाय जास्त दुख, थोडं चालून दाखवा.
उजवा उजवा पाय.
हो, कंबर आणि उजवा पाय जास्त दुखतोय. हं, हं. असा ठणक लागतोय का?
हो.
आता किती पेन आहे?
आता भरपूर पेन आहे आणि नस दबलेली आहे ना माझी.
हं. हां, बघितलं मी रिपोर्ट तुमचा. झोपा खाली, पकडा इथं, पॅक धरा,
पकडायचं.
असं ठेवा, पाय असं ठेवायचा, असं ठेवा, असं ठेवा, लूज. हां, अशी मोकळी होऊन जाणार ती.
कंबर थोडं पुढे घेता का?
पकडा इथं, हं, असं ठेवा, हं. लूज लूज, बस, सरळ सोडा सोडा सोडा, लूज लूज, पाय लूज करा, बस, लूज, खाली सोडा पाय, मध्ये या, बस, असं ठेवायचं, Loose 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 loose. आता मला चालून दाखवा. आठ चाला या इकडं. आता पाय किती मोकळा झाला?
भरपूर मोकळा झाला ते.
हां, नक्की नक्की झाला का?
भरपूर म्हणजे हो, एकदम ओके.
हां, आणि आज जे थोडंसं इथं पेन आहे ना, तो पण निघून जाईल.
एकदम. हं, हं, हं.
आपण एक दोन सेटिंग घेणार आहेत अजून.
बरं बरं चालेल.
हां, आता कसं आहे ट्रीटमेंट कशी आहे?
हो हो. एकदम ओके.
ओके आहे ना?
ओके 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 एकदम.
नक्की? <laughs> ठीक आहे, ठीक आहे.
नाही, खरंच ना, जे आहे ते एकदम रिलॅक्स झाला, हलका वाटायला लागलं पायाला एकदम.
हो, पाय सायटिका आहे ना, ती सायटिका लगेच जाते निघून.
हं. नाही नाही, एकदम रिझल्ट चांगला आहे.
हां, कोणाकोणाला चार चार सेटिंग घ्यावं लागतात, कोणाकोणाला पहिल्या सेटिंगमध्ये सायटिका बरी होते.
नाही नाही नाही, चांगला रिझल्ट एकदम ओके भेटला पहिलाच.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चला.
ठीक आहे.
हां, ठीक आहे.